नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार सोहळा नाशिकमध्ये संपन्न. गुरु आराध्या फाउंडेशनच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. रविवार 23 फेब्रुवारी 2025 रोजी नाशिक नगरीत हा भव्य सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रेरणा दिली. सन्माननीय अतिथी सीमाताई हिरे, नाशिक पश्चिम आमदार यांच्या कन्या. मधुकर शिवाजी कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नाशिक. समाधान देवरे, संस्थापक अध्यक्ष, रायगड प्रतिष्ठान. दिनकरअण्णा पाटील, नगरसेवक, नाशिक मनपा. हरिभक्त परायण राहुल महाराज साळुंके, विश्वस्त, श्री संत निवृत्तीनाथ महाराज समिती, त्र्यंबकेश्वर. भूषण भास्कर पगार, उद्योजक, संचालक, रेणुका इंडस्ट्रीज लिमिटेड. सचिन गंगाधर गुंजाळ, नायब सुभेदार, संगमनेर. पुरस्कार विजेते. धार्मिक क्षेत्रात भजनाचा प्रचार आणि वारकरी परंपरा जपणाऱ्या ब्रह्मजीत कला महिला भजनी मंडळाचा विशेष सन्मान करण्यात आला. या मंडळाच्या आधारस्तंभ असलेल्या हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर, अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद कोकण प्रांत आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. सन्मानित सदस्य गीताताई गवळी, आरतीताई दखणे, सारिकाताई ठोंबरे, मंदोदरीताई पाटील, अनिताताई आहेर, सविताताई शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, कल्पनाताई शिरापुरी, योगिताताई जगताप या मान्यवरांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि मेडल देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे आयोजन गुरु आराध्या फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर अर्चनाताई आहेर गणोरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. समाजसेवेची तळमळ बाळगून कार्यरत असलेल्या अर्चनाताईंनी या माध्यमातून उल्लेखनीय योगदान दिलं आहे. यावेळी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष, वसंत चरित्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांच्यासह विविध स्तरातून कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. सन्मानित विजेत्यांचे अभिनंदन. प्रतिनिधी रावसाहेब जगताप, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.